सर्व श्रोत्यांना मीरा इनामदारचा नमस्कार. श्रीयुत सोमनाथ केसकर लिखित रिया पब्लिकेशन्सद्वारा प्रकाशित सावरे रंग राची या संत मीराबाईंची जीवनगाथा सांगणाऱ्या कादंबरी वाचनाचा अभिवाचनाचा आज तेरावा भाग सादर करते. इकडे दुदाजींना देखील आश्रमात जाऊन त्या साधूंची भेट घ्यावीशी वाटते. कसा मार्ग निघेल या धर्मसंकटातून बघूया. कुंवर रतनसिंह शामियानातील दुदासांच्या कक्षात आले. राजे दुदाजी काही सरदारांशी सल्लामसलत करीत होते. कुंवरजींना पाहताच त्यांनी बोलणं आटोपतं घेतलं. नजरेनेच सरदारांना निरोप दिला. दोघांच्याही नेत्रामध्ये मिरेचीच चिंता दिसत होती. कुंवर रतनसिंह काही बोलणार एवढ्यात दुदाजीच अगतिकपणे म्हणाले, ऐकत नाही ना लाडो कुणाचंच. दोन दिवस झाले, केवळ एका मूर्तीसाठी अन्न आणि जलत्याग करून बसलेली आहे. आजचा दुसरा दिवस. माझेही सारे उपाय थकले. मी आजच रात्री आश्रमात जाऊन त्या साधूंची भेट घेणार आहे. त्यांना हात जोडून एकदा विनंती करणार आहे. तेच मला आता या धर्मसंकटातून सोडवतील. ते ऐकतीलच असं वाटत नाही खरं तर, ते ऐकतील असं नाही वाटत, पण इकडे मीरेची अवस्थाही मला पाहवत नाही. कठीण प्रसंग आहे. आपण राजवैद्यांना घेऊन तिच्या प्रकृतीकडे लक्ष ठेवून असा. मी काहीतरी मार्ग काढतो. लगोलग आश्रमाकडे निघतो. कुंवर रतनसिंह तसेच मूक बसून राहिले. त्यांनी मेण्याच्या गवाक्षातून बाहेर दृष्टी टाकली. आकाशाकडे पाहिलं. अंधारून आलं होतं. ढगांची गर्दी झाली होती. वारा मात्र उधळला होता. त्याचा ढगांबरोबर खेळ सुरू झाला होता. त्याला प्रतिसाद म्हणून विजाही अधूनमधून चमकत होत्या. मध्येच दुदाजींचं मुख उजळून जात होत्या. ते निघणार एवढ्यात कक्षाच्या प्रवेशद्वाराशी एक सेवक आला. त्याने निरोप दिला, राणासा, राजकुमारीची तब्येत अजून खालावली आहे. त्यांचा ज्वर वाढलेला आहे. मात्र राजवैद्यांनी तयार केलेले औषधी काढे देखील त्या मुखातून बाहेर काढीत आहेत. म्हणूनच आपणास त्वरेने येण्याचा निरोप कुंवर कुंवरसांनी आपल्याला हा निरोप दिलाय. त्वरेने येण्याचा निरोप आहे. निरोप ऐकून राजे दुदाजी अजूनच अस्वस्थ झाले. कक्षात येरझारा घालीत रतनसिंहास म्हणाले, कुंवर, आपण मीरेकडे लक्ष द्या. मी आत्ताच निघतो त्या साधू महाराजांकडे. आता मात्र जे होईल ते होईल. मेडत्याहून दूर इकडे डाकोरात आलो आणि एका वेगळ्याच संकटात सापडलो. आता आपण सारेच डाकोरजींना शरण जाऊ.
त्यांनी डोळे मिटून गोविंदाचं ध्यान केलं. पुन्हा एक दीर्घ श्वास घेत त्यांनी सेवकाला खुणावलं. तो रथाची व्यवस्था करायला धावतच निघून गेला. मग दुदाजींनी खांद्यावर उत्तरीय घेतलं, मस्तकी जिरेटोप धारण केला, कुंवरसिंहाच्या खांद्यावर आपला हात ठेवला आणि डोळ्यांनीच त्याचा निरोप घेतला. कक्षाच्या बाहेर येताच त्यांच्याबरोबर रथ त्यांच्यासमोर रथ येऊन उभा ठाकला. बाहेर आता सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस धारा क्रीडा करू लागल्या होत्या. त्या धारांचे टप्पोरे थेंब कापडी शामियान्यावर आपटून तडातड आवाज करीत होते. तशा पावसातच दुदाजींनी मनाशी निश्चय करून बाहेर जायचं ठरवलं. ते शामियान्याच्या बाहेर पाऊल ठेवणार तोच पावसात चिंब भिजलेला एक सेवक धावतच द्वारापाशी आला. दुदाजींना मुजरा करून म्हणाला, राणासा, बाहेर एक वयस्क साधू महाराज आले आहेत. पावसात चिंब भिजलेले आहेत. मी त्यांना अतिथीगृहात बसवलंय. मी त्यांना कोरडी वस्त्र देऊ केली, पण त्यांनी नकार दिला. त्यांना आपणास तातडीने भेटायचं आहे. त्याच भिजलेल्या अवस्थेत ते आपली वाट पाहत आहेत. त्यांना आदराने बसवा, मी आलोच. विचारचक्रातच ते अतिथीगृहाकडे निघाले. कोण असतील हे आणि का आले असतील अशा रात्रीच्या वेळी, तेही भर पावसात? विचारमग्न अवस्थेत ते अतिथीगृहात शिरले आणि क्षणभर त्यांचा त्यांच्या डोळ्यावर विश्वास बसला नाही. ज्यांच्या भेटीसाठी ते निघाले होते ते प्रत्यक्ष साधू महाराजच त्यांना भेटायला आले होते. पुढे जाऊन दुदाजींनी त्यांना चरणस्पर्श केला. त्यांच्या चर्येवर आश्चर्य होतं. प्रणाम साधू महाराज, आपण इथे, तेही एवढ्या पावसात? खरं तर मीच आपल्या भेटीस निघालो होतो. मीरा, त्यांचं बोलणं अर्धवट राहिलं. राजे, मला ठाऊक आहे आपणच मला भेटायला येणार होता ना? खरं तर मीच गेले काही दिवस अस्वस्थ आहे. गेल्या काही रात्री मी सताड जागा आहे. एका अनामिक हुरहुरीने मला पछाडलेलं आहे. इतकी वर्ष गोविंदाचं ध्यान भजन करीत रमलेला माझा देह आज तगमगतो आहे. गोविंदासमोर बसून नेत्र मिटले की तो नटखट कान्हा हसू लागतो. काहीतरी खुणावून सांगू पाहतो. मी कानोसा देऊनही काहीच ऐकू येत नाही. पूजाविधीस बसलो तर प्रार्थनेचे शब्दच सुचत नाहीत. <clears throat> मंत्रोच्चार विसरून जातो. मूर्तीच्या कंठाशी पुष्पहार घालताना माझा हात थरथरून तो पुष्पहारच गळून पडतो. उभ्या आयुष्यात असं कधी झाल्याचं मला आठवत नाही. कालची रात्र तर मी कधीच विसरू शकणार नाही.
रात्री मी माझ्या शिष्यासह गोविंदाची शेजारती करत होतो. आरती सुरू असताना गोविंदाच्या मूर्तीकडे माझं ध्यान गेलं. क्षणभर माझ्या डोळ्यांवर माझा विश्वासच बसेना. गोविंदाचं सदैव स्मित करणारं जे रूप होतं, सदैव स्मित करणारे जे नेत्र होते, ते आज चक्क निस्तेज होते. त्या मूर्तीच्या नेत्रकडा पाणावल्या होत्या. माझा गोविंद चक्क अश्रू ढाळत होता. काय झालं असेल? कोणतं पापकर्म माझ्या हातून झालं असेल? मी कोणास दुखावलं असेल? मला काहीच सुचेना. रात्रभर मी तळमळत होतो. त्याच अवस्थेमध्ये मी माझ्या गुरूंचं ध्यान केलं. माझ्या डोळ्यासमोर माझे गुरु प्रकटले. मी त्यांच्या चरणावर मस्तक ठेवून अश्रू ढाळू लागलो आणि गुरूंना म्हणालो, गुरुजी, माझा गोविंद अश्रू ढाळत आहे. माझ्याकडून कोणतं पातक घडलं? माझ्या अनेक तपांचं पुण्यकर्म आज मातीमोल झालं. मला क्षमा करा, मला मार्ग दाखवा. मी माझ्या गुरूंचे चरणकमल सोडलेच नाहीत. माझ्या गुरूंनी मला वर उठवलं. म्हणाले, पुत्रा, तुझ्याकडून अनेक सत्कर्मे घडली आहेत, म्हणूनच हा गोविंदाच्या मूर्तीचा ठेवा मी तुझ्यापाशी दिला होता. अनेक तपे तू त्याची मनोभावे सेवा केलीस. मात्र आता हा ठेवा गोविंदाच्या अजून एका निस्सीम भक्ताकडे सुपूर्त करायची वेळ आलेली आहे. एका राजकुमारीस तू दुखावलायस. अनेक जन्माची गोविंदाचं प्रेम आणि भक्ती तिच्या रूपात अवतरलेली आहे. तिच्या हातून मोठं कार्य त्या गोवर्धन गोपाळाने योजलेलं आहे. हा ठेवा तिच्या हाती दे. ध्यानावस्थेमध्येच माझे गुरु हा संदेश देऊन अंतर्धान पावले. मी माझे नेत्र उघडून तसाच धावत मूर्तीपाशी आलो. गोविंदाचे चरण पकडले. भावपूर्ण अवस्थेत त्यास म्हणालो, कान्हा, क्षमा कर मला. माझ्या हातून घोर अन्याय झाला आहे. तुझा संकेत मला योग्य वेळी उमजला नाही. बहुतेक माझी भक्ती साधना अपुरी पडली. आता माझे डोळे उघडले आहेत. हा असाच जातो आणि त्या राजकुमारीच्या हाती तुला सुपूर्द करतो. तीच आता तुझा योग्य सांभाळ करील. या भावावस्थेमध्ये मी तसाच गोविंदाच्या चरणावर मस्तक ठेवून होतो. जेव्हा त्या भावसमाधीमधून बाहेर आलो आणि गोविंदाकडे पाहिलं तेव्हा मात्र माझ्या आनंदाला पारावर उरला नाही. ती मूर्ती चक्क पुन्हा स्मित करीत होती. तसाच उठून मी धावतच इथे आलोय. माझ्या गोविंदाचा संदेश मला कळला आहे. माझ्या गुरूंचा ठेवा म्हणजे ही प्राणप्रिय गोविंदाची मूर्ती आता माझी राहिली नाही. ईश्वरी संकेतानुसार मला ती तुमच्या राजकुमारीला द्यायची आहे.
मगच माझं मन शांत होईल. राजे, कुठे आहे ती? कृपा करून तिला बोलवा. माझ्या मस्तकावरचा भार मला उतरू द्या. मला तिच्या गोविंदास सुपूर्त करू द्या. राजे दुदाजींना काय बोलावं ते सुचेना. त्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. त्यांनी भिजल्या डोळ्यांनीच साधूचे पाय धरले आणि त्यांना म्हणाले, गेले तीन दिवस तिने त्या मूर्तीसाठी हट्ट करून अन्न पाण्याचा त्याग केलाय. तिच्या कक्षात ती मृत्यूशी झुंज देत आहे. त्यामुळेच मी आपणाकडे येत होतो. पण गोविंदाचीच इच्छा, त्याला आपण काय करणार? आता कृपा करून आपणच तिच्या कक्षात चलावं. आपल्या हस्ते या गोविंदास तिच्याकडे द्यावं, तिला आशीर्वाद द्यावा अशी माझी प्रार्थना आहे. साधू महाराज आणि दुदाजी लगबगीने मीरेच्या महालात आले. तिला पाहिलं, तिच्या पलंगाभोवती सगळे चिंतातूर होऊन बसले होते. मीरा निपचित पडली होती. हळूच काहीतरी पुटपुटत ओठ हलवत होती. वैद्य तिच्या मुखात औषधी रस घालण्याचा प्रयत्न करीत होते. राणीसांना अश्रू आवरत नव्हते. कुंवर रतनसिंह मस्तकी हात ठेवून खिन्न बसले होते. दुदाजींना पाहताच राणीसाच्या जीवात जीव आला आणि म्हणाल्या, दादासा पहा ना, लाडो काहीच बोलत नाही. दा दुदाजींनी मूकपणे नुसत्या नेत्रांनीच संकेत करून त्यांना शांत राहायला सांगितलं. ते पलंगाजवळ आले. मीरेचा कृश हात हातात घेऊन म्हणाले, लाडो उठ, बघ पाहू, तुझा कान्हा तुला भेटायला आला आहे. तुला तो आश्रमातलाच तुझा कान्हा हवा होता ना? डोळे उघडून पहा, स्वतः हे साधू महाराज तुझ्या गोविंदाला घेऊन तुझ्याकडे देण्यासाठी आलेत. उठ उठ लाडो उठ. वीज चमकून जावी तसं मीरेचं मुखमंडळ चमकलं. ओठ थरथरले. पापण्यांची उघडझाप करीत तिने नेत्र उघडले. कृश हात वर करून पुटपुटली, माझा कान्हा कुठे? माझा कान्हा माझ्याकडे द्या. तिने हात वर उचलले. साधू महाराजांनी आपल्या चिंब भिजलेल्या झोळीतून हात घालून तलम वस्त्रात झाकलेली आपली प्राणप्रिय मूर्ती काढली. एकदा डोळे भरून त्या गोविंदास पाहून घेतलं. ओल्या नेत्रकडा पुसत त्यांनी त्या गोविंदास तिच्या हाती दिलं. अशक्तपणामुळे तिला ती धरता येईना, पण मूर्तीला पाहताच तिचे नेत्र अलौकिक तेजाने भरले आणि त्या मूर्तीला आपल्याकडे ओढून घेतलं. जणू काही ती मूर्ती तिच्याच मिठीसाठी आतुर होती. ऊर्जेचा संचार झाल्यासारखी ती उठून बसली. गोविंदाकडे पाहण्यात दंग झाली. तिचा ज्वर कुठल्या कुठे नाहीसा झाला होता.
ही अपूर्व भेट पाहून साऱ्यांनीच आपले डोळे पुसले. आनंदाश्रू होते ते. कुंवरसा हुंदके देतच मीरेस म्हणाल्या, लाडो, मिळाला ना तुझा कान्हा? आता मात्र दोन घास खायचे बरं का, नाहीतर तो रुसेल तुझ्यावर. असं म्हणत तिच्या तोंडात घास सरकवला. मीरेचं सारं लक्ष मूर्तीकडेच ठेवत मीरा भोजन करू लागली. दोन्ही माता तिला घास भरवू लागल्या. साऱ्यांनीच सुटकेचा निश्वास सोडला. देवाच्या रूपात आलेल्या त्या साधू महाराजांचे दुदाजींनी चरण पकडले, त्यांचे आभार मानले. सगळ्यांनी त्यांना मंचकावर बसवून त्यांची चरणपूजा केली. साधूंनी समाधानाने आशीर्वाद देत निरोप घेतला. जाता जाता त्यांचं लक्ष आपल्या गोविंदाच्या मूर्तीकडे गेलं. त्यांचा कान्हा आता मीरेच्या कवेत होता आणि आपल्या खट्याळ नेत्रांनी स्मित करीत होता. श्रोते हो, असा हा सगळ्यांचा आनंद साजरा होतोय. तोपर्यंत आपण जरा थांबू आणि पुढच्या भागात पुन्हा भेटू. धन्यवाद.